तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. त्यांचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरात राज्यातील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे वडील, गांधीचे वडील पोरबंदर व राजकोट येथे दिवाण होते. तत्कालीन प्रथेप्रमाणे गांधीजीचा विवाह कस्तुरबाई यांच्याशी झाला. अशा प्रकारे दक्षिण आफ्रिकेला यशस्वी झालेले गांधीजी 1914मध्ये भारतात परत आले.
येलो येलो
पण युरोपमध्ये पहिले पहिले महायुद्ध सुरू झाले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण स्वतंत्र भारतात राहण्याचे भाग्य गांधीजीला फार दिवस लाभले नाही, कारण 30 जानेवारी 1948 रोजी, 48 हा दिवस त्यांचा जीवनाचा अखेर करणारा होता. त्याच दिवशी त्या दिवशी नथुराम गोडसे नानम माथेवरून त्यांनी गांधीजीवर गोळी घातली.
ओमकार काळे.
त्यात गांधीजीचा अंत झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला महात्मा गांधी यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महात्मा गांधीजीचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म 1869मध्ये
समाधान.
गुजरात राज्यातील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे वडील पोरबंदर व राजकोट येथे दिवाण होते. तत्कालीन प्रथे वयाच्या 12व्या वर्षी गांधीजींचा विवाह झाला. 1887मध्ये ते बॅरिस्टरच्या परीक्षेमध्ये, नाही, मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले. 1888मध्ये ते बॅरिस्टरची परीक्षा देण्यासाठी इंग्लंडला प्रयाण केले. 3 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून ते भारत 1891मध्ये भारतात परत आले. 15 ऑगस्ट 1947मध्ये आपला भारत स्वतंत्र झाला. पण स्वतंत्र भारतात राहण्याचे भाग्य गांधीजींना फार काळ लाभले नाही.
कारण 30 जानेवारी 1948मध्ये गांधीजींचा दुर्दैवी अंत झाला. जाता जाता एवढं सांगते की गांधीजींना ईश्वर अल्लाह तेरा नाम हे गाणे खूप आवडायचे. मी त्यांच्यासाठी हे गाणे म्हणत आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सन्मति दे भगवान, सबको सन्मति दे भगवान. सारा जग तेरी संतान, सारा जग तेरी संतान. जातो नस्लों के बंटवारे, सब है तेरी गोद के पाले. जातो नस्लों के बंटवारे, सब है तेरी गोद के पाले, सब है तेरी गोद के पाले. कोई नीच न कोई समान, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान.
लाल गुलाबी रंग है झूम रहा संसार, लाल गुलाबी रंग है झूम रहा संसार, सूरज की किरणें खुशी की बहार, चांद को चांदनी अपनों का प्यार, मुबारक हो आपको गांधी जयंती का त्यौहार, गांधी जयंती का त्यौहार. महात्मा गांधीजींचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 साली गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे वडील राजकोट येथील दिवाण होते. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई हे होते. 1887मध्ये ते 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाले व 1888मध्ये ते बॅरिस्टर होण्यासाठी ते इंग्लंडला त्यांनी प्रयाण केले. 3 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण करून ते भारतात परत आले. तेथे त्यानंतर मायदेशी परतल्यानंतर तेथे पुन्हा राजकोटची वकिली सुरू झाली. महात्मा गांधीजींनी भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अतोनात कष्ट केले. मिठाचा सत्याग्रह त्यांच्यासाठी प्रसिद्धच आहे.
तर त्यापेक्षाही अधिक म्हणजे साधी राहणी, सत्य अहिंसा, अस्पृश्यतेचे निर्मूलन, कुष्ठरोग व कुष्ठरोग्यांची सेवा ही त्यांनी केली. त्यांच्या जन्मदिनापासून स्वच्छता अभियान निर्मूलन सुरू होते. स्वच्छता अभियान निर्मूलन सप्ताह सुरू होतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐकायलेत का सगळे?
राधा की उम्मीद, कन्हैया का प्यार, मुबारक हो आपको महात्मा गांधी जी और लालबहादूर शास्त्री जी का त्यौहार. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व शिक्षकगण व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला महात्मा गांधीविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. गांधीजींचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. इसवी सन 1920मध्ये लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीचे सूत्रे महात्मा गांधीजीकडे आली. गांधीजीच्या प्रभावी नेतृत्वामुळे राष्ट्रीय चळवळ अधिक व्यापक झाली. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे नवे पर्व सुरू झाले. गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत आपल्या कार्याची सुरुवात केली. तेथील गोऱ्या राजवटीकडून आफ्रिकेतील कृष्णवर्णीय लोकांवर व भारतीय रहिवाशावर अन्याय व जुलूम केला जात असे. या अन्यायाविरुद्ध गांधीजींनी सत्याग्रहाच्या मार्गाने न्याय मिळवून दिला. इसवी सन 1915 रोजी ते दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. त्यांनी भारतभर दौरा केला. त्यांनी शेतकरी व कामगार यांचे प्रश्न हाती घेतले आणि त्यासाठी त्यांनी सत्याग्रहाचा अभिनय तंत्र वापरले. गांधीजींनी भारतात प्रथमच सत्याग्रहाचे अभिनय मार्ग सुरू केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे, येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मैत्र, आज तुम्हाला गांधीजीविषयी दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्या अशी माझी नम्र. गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी व त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमध्ये पोरबंदर या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई व त्यांच्या पत्नीचे नाव कस्तुरबा. त्यांच्या आईने गांधीजींना सत्य, अहिंसा, रामायण व महाभारताच्या कथा वाचायला सांगितल्या. थाली में थाली, थाली में केक, गांधीजी हमारे लाखों में एक. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी पवळे सरांना विनंती करतो की त्यांनी महात्मा गांधीजी व लालबहादूर